गवळणीची आवड आहे आणि मी सुद्धा तुम्हाला चांगल्या चांगल्या गवळणी ऐकवेल, म्हणजे माझी बी अपेक्षा पूर्ण होती, तुमची बी ऐकून पूर्ण होती. म्हणून खास या ठिकाणी गवळण मी नंतर म्हणणार आहे, पण उभा राहा मालक. तुमचं नाव? नरेश. नरेश संतोष ललेश. इतकं अवघड नाव ठेवायची काही गरज होती का? कृष्णा कृष्णा काहीतरी नाव ठेवायला पाहिजे, तर सावळा कलर होता म्हणून. जय मल्हार जागरण गोंधळ मराठी पार्टी मालक संतोष शिवाजी जाधव साहेब, पार्टीची मालकीनबाई मालनजी संतोष जाधव, शंभर रुपयाचं बक्षीस आहे. ललेश हा ना, हा ललेश संतोष जाधव. तू काय म्हणणार आहे? अभंग गवळण काय म्हणणार आहे? देवाचं खंडोबाचं कोणतं खंडोबाचं गाणं म्हणणार आहे ना? नक्की चांगलं. इकडे पुढे या. पोरी नाचत्याला आता भ्यायचं नाही पोरीला, नाही तर पोरीला भिवून पळून जाशील, त्याला अवघड गोलमडू गोलमडू घेते. म्हणून या ठिकाणी हा आहे छोटा वाघोबा आणि ते येतील त्या मुरळ्या. सुंदर असं ललेश आपल्याला तुमचं मनोरंजन करून दाखवणार आहे. या ठिकाणी तुमची सेवा येडी वाकडी कशी तरी ललेश करणार आहे. अरुण अरुणा मुकुंद पानसरे देवदासी एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे ताईंना. हा ललेशला विनंती आहे त्यांनी समोर यायचं आहे. वडा ढोलकीवाला.
हॅलो. खंडोबाचा खंड, खंडोबाचा खंड, अखंड मार्तंड, खंडोबाचा खंड, अखंड मार्तंड, येळकोटाचे एक पड, येळकोटाचे एक पड. जित फिका पड, अवतार देवाचा आहे शिव शंभू, आकाशाला देव तुझ्या सोन्यानं रंगू, आकाशाला सोन्या तुझ्या सोन्यानं रंगू, आकाशाला देवा तुझ्या सोन्यानं रंगू. अवतार देवाचा शिव शंभू, आकाशाला देवा तुझ्या सोन्यानं रंगू. चरणी माझा देव, चरणी माझा देव दिसल तुला देव, चरणी माझा देव दिसल तुला देव. नाव घेता घेता नाव घेता घेता.
याला मनापासून खूप खूप शुभेच्छा, कारण एवढूशाच वयामध्ये त्यांनी तालाला बी स्वराला बी जिंकलेलं आहे. नाहीतर कुणा कुणाला केस पिकायची वेळ येते पण तालन सूर कळत नाही. हा, मग ह्यानी आताच तुमच्या माझ्या हृदयावरती राज्य करत आहे, इथून पुढे असंच होईल अशी परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद देतोय.